महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये एन्काउंटर करण्यात आला होता. बदलापुरात तीन शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणामुळे राज्यभरात खळबळ उडाली होती. त्यानंतर पोलिसांशी झालेल्या चकमकीत अक्षय शिंदे मारला गेला होता. मात्र आता न्यायालयीन चौकशी समितीच्या अहवालातून अक्षय शिंदेच्या मृत्यूसाठी पाच पोलीस जबाबदार असल्याचे अहवालात म्हटले. या प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. यावर अक्षय शिंदेच्या आईने प्रतिक्रिया दिली. बदलापूर येथील शाळेतील लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या पोलीस एन्काउंटर प्रकरणी मुंबई हायकोर्टात अहवाल दाखल करण्यात आला. न्यायालयीन चौकशी समितीच्या अहवालातून या प्रकरणी खळबळजनक माहिती समोर आली. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला सर्वस्वी पोलीसच जबाबदार असल्याचंही अहवालातून पुढे आलं. यानंतर माध्यमांनी दिले माध्यमांसोबत बोलताना अक्षय शिंदेच्या आईने प्रतिक्रिया दिली. अक्षय शिंदे हा निर्दोष होता असं त्याच्या आईने म्हटलंय. माझ्या मुलाने गुन्हा केला नव्हता असंही त्याच्या आईने म्हटलंय. माझा मुलगा निर्दोषच होता, त्याने गुन्हा केलाच नव्हता. ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना शिक्षा भेटायला हवी. माझ्या मुलाची बाजू सत्याची होती. त्याच्यावर बलात्कार केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर त्याला मारून टाकण्यात आलं. कोर्टाच्या निर्णयावरून मला खूप आनंद झाला आहे. माझ्या मुलाने गुन्हा केलाच नव्हता. त्यांनी माझ्या मुलाला जी शिक्षा दिली त्यांनाही कोर्टाने ती शिक्षा द्यायला हवी असं अक्षय शिंदेच्या आईने सांगितलं. या घटनेनंतर आम्हाला काम मिळत नाहीये. आम्ही कल्याणमध्येच आहोत, अजूनही तसेच आहोत. आम्ही कोणतंही काम नाही करत, भीक मागून खातोय. या सगळ्या निर्णयाबद्दल मी समाधान व्यक्त करते असंही अक्षय शिंदेच्या आईने म्हटलंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.